तुम्हाला माहीत आहे का मंडळी, या रेसिपीमुळे आपल्या शरीराला किती फायदे होणार आहे? चला तर मग बघूया. या रेसिपीमुळे ब्लड शुगर आणि ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवण्यात मदत मिळणार आहे. यामध्ये विटॅमिन सी असल्यामुळे इम्युनिटी बूस्ट होणार आहे. आता बघूया रेसिपी. वांगे घेतले, वांग्याला तेल लावून घेतलं छानपैकी आणि या रेसिपीमध्ये फायबर जास्त असणार आहे.
वांग्याला तेल लावल्यानंतर छान भाजून घेतले वांगे.
फायबर
3 वांगे आणि 2 टोमॅटो छानपैकी असे भाजून घेतले मऊ होतपर्यंत. हे बघा आपले भाजून झाले आहे. आता याचे सालं काढून घेऊ. या रेसिपीमध्ये जास्त प्रमाणात फायबर आहे, त्यामुळे पाचन तंत्र आपलं मजबूत होईल आणि वेट लॉसला पण मदत होईल. छान मॅश करून घेतले वांगे आणि 2 टोमॅटो साल काढल्यानंतर. आता एक कढई घेतली, कढईमध्ये तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर मोहरी आणि जिरं घातलं. कढीपत्ता घातला, हिरवे कांदे घातले बारीक चिरलेले. हिरव्या कांद्यामुळे हे वांग्याचं भरीत खूप टेस्टी होणार आहे. हिरव्या मिरच्या घातल्या बारीक चिरलेल्या. तुरीचे दाणे घातले. मार्केटमध्ये खूप येत आहे आता तुरीचे दाणे, खूप छान लागतात भरतात तुरीचे दाणे. करून बघा तुम्ही अशा पद्धतीचं वांग्याचं भरीत सावजी स्टाईल. आता 5 मिनिटं तुरीचे दाणे शिजल्यानंतर त्यात मॅश केलेले वांगे आणि टोमॅटो घातले. छान आणखी मिक्स करून घेतलं. हार्टसाठी पण खूप फायदेशीर आहे वांगे.
आता सुके मसाले घातले, हळद घातली, लाल तिखट घातलं, चिमूटभरच घातलं लाल तिखट. अगोदर आपण हिरव्या मिरच्या घातल्या आहे, धणे जिरे पावडर घातलं, आमचूर पावडर घातलं 2-3 चिमूट, goda masala घातला थोडासा, मीठ घातलं चवीपुरतं आणि मिक्स केलं. छान मस्त सुगंध सुटला आहे. हिरव्या कांद्यामुळे खूप टेस्टी होतं हे भरीत, खूप लज्जत वाढते या भरताची हिरव्या कांद्यामुळे. आमचूर पावडर घातलं, सावजी मसाला घातला. वाव, बढिया, मस्त. भाकरी बरोबर, पोळी बरोबर, चपाती बरोबर खूप छान लागते, खूप टेस्टी. मस्त घमघमाट सुटलाय भरिताचा, वांग्याचं भरीत हिरव्या कांद्यामध्ये. वाव. त्वचा आणि केसाचं पण आरोग्य छान ठेवतं वांगे, हे गुणधर्म आहे. आता कळलं का वांग्यामध्ये किती गुणधर्म आहे ते. आपलं भरीत तयार झालं आहे, रेसिपी तयार झाली आहे, रेडी टू सर्व. कोबीचे पराठे, भरीत आणि कांदा, बढिया, मस्त. करून बघा या पद्धतीने वांग्याचं भरीत आणि एन्जॉय करा. वाव, मस्त, बढिया, वाव.